बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या म्हणीप्रमाणे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक लढवताना सभासद ऊस वाहतूकदार बांधवांना दिलेला शब्द आमदार अभिजित पाटील आजही तंतोतंत पाळताना दिसून येत आहे. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या दोन हजार सोळा सतरा या साली तत्कालीन संचालक मंडळानं सभासद शेतकरी व तोडणी वाहतूक ठेकेदारांच्या नावावर कर्ज काढून ते थकबाकी ठेवले होते. सदरचं कर्ज थकीत राहिल्यानं बँकेने वसुलीची कारवाई करून संबंधित शेतकरी, तोडणी वाहतूक ठेकेदार व कामगार यांच्या विरोधात न्यायालयात खटले दाखल केले होते. त्या अनुषंगानं संबंधितांच्या सातबारावरती बोजे नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. तत्कालीन संचालक मंडळांनी कर्ज केलं होतं, त्यांच्या विरोधात शेतकरी, ठेकेदार व कामगार यांच्या मनात असंतोष निर्माण झाला होता. या नाहक त्रासाला कंटाळून काही शेतकरी व तोडणी वाहतूक ठेकेदारांना आत्महत्येशिवाय पर्याय राहिला नव्हता. परंतु विद्यमान चेअरमन व आमदार अभिजित पाटील हे या संबंधित बँकांशी समन्वयानं चर्चा करत ओटीएसद्वारे निकाली काढून शेतकरी, सभासद व ठेकेदार यांना पीक कर्ज व इतर कोणत्याही कर्ज प्रकरणी करण्यासाठी भविष्यात बाधा येणार नाही. त्यामुळं एक हजार एकोणनव्वद लोकांनी सुटकेचा निश्वास घेतला. एवढंच नाही तर संबंधित शेतकरी, सभासद, कामगार व ठेकेदारांना कारखानास्थळी बोलावून सदर कर्जाचे बेबाकी दाखले वाटप करण्यात आले. यामुळे संबंधित शेतकरी व ठेकेदार यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. याप्रसंगी आमदार अभिजित पाटील काय म्हणाले पाहूयात.
कारखान्याची सुरुवात झाली त्या दिवसापासून हा येणारा हंगाम म्हणजे पन्नासावा आपण यावर्षी अहवाल वाचन करणार आहोत. आणि मग अण्णांनी लावलेलं रोपटं त्याला वसंतदादांनी, भारतनानांनी वाढवलं आणि त्याची पुढची जबाबदारी आपल्या सगळ्यांमुळं आम्हा संचालक मंडळाच्या खांद्यावर आली. आणि ती <clears throat> निवडणुकीमध्ये जे जे बोललो होतो ते ते एक एक टप्प्यानं पार करायची सुरुवात झाली. मस्के सरांनी प्रास्ताविकात सांगितलं की थोडा उशीर लागला आणि वेळ मागितला. बँका जप्ती नोटिसा ह्या Bank of Baroda, Bank of India, D R T कोर्टात केस, तुमची केस, इथल्या कोर्टात तारखा, तुम्हाला सगळ्याला नोटिसा, तुम्हाला कुठं कर्ज मिळत नाही, विठ्ठल कारखान्याला कुठं कर्ज मिळत नाही, आम्हाला संचालकांच्या नावावर कर्ज घेऊन ह्यात पैसे टाकावं लागले आणि पहिली चाळीस कोटीची बिलं द्यावं लागली, तेव्हा सूर लागला. ती सूर संपेस्तोवर आपला कारखान्याची गाळप पहिल्या वर्षी आपण बघितलं, दुसऱ्या वर्षी आपण अकरा लाखापर्यंत गाळप करायचं त्या ठिकाणी केलं आणि त्याच्यामुळं सेट झालं. आणि नेमकं दुष्काळानं पाऊस आणि ऊस कमी झाला, गेला हंगाम नेमका तोंडाला अडचणीचा आला. त्या परिस्थितीत आपल्याला कुलूप लावलेलं, जप्ती झालेली, इकडून तिकडं तिकडून इकडं सगळं बघितलं सगळ्यांनी, पण त्याच्यातनं मार्ग काढून कारखान्याला धक्का लागू नये ही भूमिका मात्र आपण प्रामाणिकपणे पाळली. आपल्याला सरकारनं देखील कर्ज दिलं, मदत केली, कर्ज देत असताना मदत केली. आपण ही भूमिका घेतली सगळ्यात पहिल्यांदा की ज्यांचं ज्यांचं आपल्याला कर्ज फेडायचंय, मग आपल्याला पण माहिती आहे की बँक ऑफ बडोदाचं कर्ज होतं, बँक ऑफ इंडियाचं होतं, मागं ओ टी एस झालं होतं. त्या ओ टी एसला त्या ठिकाणी मुदत संपल्यामुळं एकच हप्ता भरला होता आणि वरचा हप्त्याला उशीर झाला, त्याचे पैसे भरायला बऱ्याच गोष्टी झाल्या आणि मग ही सगळं मोकळं करायचं. पण ही मोकळं करताना आपल्याला सगळ्याला माहिती आहे ओ टी एस झालं म्हणजे तुम्हाला पुन्हा पाच वर्ष कर्ज मिळत नाही, ही अडचण होती. मग कोर्टात केस होती, मग कोर्टात कॉम्प्रोमाइज डिग्री दाखल केली आणि त्याच्यामध्ये अट्ट काय टाकली मी, पैसे भरायचेत, सगळ्याला माहित होतं पैसे आले ती भरतंय, पण आता पैसे असल्यावर कुणाच्या हातात डाव आहे? आपल्या. आपल्याला काय करायचं होतं तर तुम्हाला पुन्हा कर्ज मिळालं पाहिजे, सिबिलचे अट्ट म्हणून आपण त्याच्यात लिहून घेतलं. म्हणजे मी तुम्हाला का ही फाईल आणली आहे सोबत, तर माहीत असावं की नेमकं काय होतंय, काय जणांचा गैरसमज होतो. तर याच्यात आपण ओ टी एस मध्ये ठरल्याप्रमाणे वादी बँक प्रतिवादी शेतकरी साखर कारखाना यांच्या नावे नो ड्यू सर्टिफिकेट देणार असून प्रति शेतकरी यांना म्हणजे तुम्हाला प्रत्येकाला वादी बँकेची कडे यानंतर कोणतेही कर्ज प्रकरण केल्यास त्या कर्ज प्रकरणाला या ओ टी एस ची बाधा येणार नाही. असं कुणाचं लिहिलंय मी? कोर्टाकडनं. ही आपली जी डिग्री दिली ह्याच्यावर कोर्टाचा आदेश घेतला आपण. मग एकदा कोर्टाने लिहून दिल्यावर तर आता कोण नाही वर, आणि एवढं स्पष्ट लिहून घेतलंय. कोणच्या? आता मी ते तुम्हाला सांगतो, आज आता दाखला आलाय, आता तुम्हाला दाखला दिलाय, तुम्हाला पीक कर्ज जर देत नाही, आता परवा पंचायत समितीत बैठक घेतली होती, तुम्ही ऐकलं असेल, तर त्यात कर्ज का देत नाहीत त्या कमिटीवर पण मीच आहे, त्यामुळं तुम्हाला द्यायला लावण्यासाठी आपण त्या ठिकाणी करू. फक्त काय आहे, आता जर ही लिहिलेलं नसतं तर बँकेला कारण होतं तुमच्या माझ्या पुढं, आता कोर्टाकडनं लिहून घेतलंय, त्याच्यामुळं ह्याच्यामुळं अडणार नाही. दुसऱ्या काय कारणानं असलं तरी सोडवू, नाही नाही तरी पण मीच आहे ना सोडवायला तुमचा, त्यामुळं ती पण सोडवू. बँक ऑफ बडोदाला सोमवारी आपण बोलतो. तुम्हाला असं जर कुणाचं असलं तर अवश्य भेटा, मला सांगा, म्हणजे तुम्हाला कर्ज मिळेल. आता पहिल्यांदा काय होणार सांगतो तुम्हाला, सिबिल तुमचं खराब आहे का? तर खराब आहे. एक वर्षात सुधारणार आहे का? नाही. पण तुम्हाला पीक कर्ज देताना सिबिल बघून ये, मग पीक कर्ज घ्या, पुन्हा गोल्ड लोन एखादं घ्या पन्नास हजार एक लाखाचं, किंवा आपल्याला थोडं कर्ज घेऊन ती फेडा, मग तुमचं ऑटोमॅटिकली ती जर तीन महिन्याला सहा महिन्याला दोन तीनदा जर कर्ज घेऊन फेडलं तर ऑटोमॅटिकली तुमचं सिबिल पण वर येतंय आणि तुम्हाला कुठलंही कर्ज घेताना ह्या दाखल्याची अडचण येणार नाही, ह्या कर्जाची, असं लिहून घेतलंय.
पहिलं पीक कर्ज माझं बडोदा बँकेतच होतं, त्यांनी भरून घेतलं, पुन्हा दिलं नाही. दुसरा ते मागे दोन वर्षात आता दुसरा साहेबाला म्हणलं तुम्हाला किती पीक कर्ज मॅनेजर पुन्हा ते दिलं नाही.
कधी नाही द्यायला होतो ना मी तुम्हाला, दोन वर्षापूर्वीच सांगताय.
आता आता
आत्ता ऐका की मी तुम्हाला तारीख सांगतो, ही दाखला मला कधी आणून दिलाय, सहा नऊ तारखेला, सहा नऊ पंचवीस, सहा नऊ पंचवीस, आज तारीख तेरा आहे, त्यामुळं सहा नऊ पंचवीसचा दाखला आहे.
परवा म्हणले ते पीक कर्ज बडोदा बँकेत.
देतो ना तुम्हाला मी, काय काळजी करू नका. आणि ह्याचंच नाही कोणाचं बी असलं तर करून देतो, त्याची काळजी करू नका. पण मी उदाहरण का सांगतोय, कागद आपण त्यांच्याकडनं बांधून घेतलाय आणि bank of Baroda, bank of India यांचं आता जी कर्ज आपल्याकडे होतं ते आता आपल्याला ओ टी एसच्या माध्यमातून पर्याय नव्हता. पण एकदा आपण सगळी एक हजार एकोणचाळीस लोक ह्या कर्ज मिळण्यात आज मिळण्याच्या बरोबर वसुली बंद झाली, कोर्टात तारखा बंद झाल्या, वाद मिटला आणि तुम्ही कारखान्यावर, कारखान्यानं तुमच्यावर ढकलाढकली बंद, सगळे विषय एक एक टप्पा सुरू झालाय. आणि त्या दृष्टीनं आज आपल्याला ही सगळ्याला दाखले देण्याचा कार्यक्रम आपण आयोजित केला. मी विशेष त्या ठिकाणी का बोलवलं तर आज माझ्यापेक्षा जास्त जुने दशरथ खळगे साहेब असतील, बापू असतील किंवा जुन्या संचालकाला ह्या लोकांचा त्रास होत होता. ही लोक त्यांच्याकडे जायची, ह्यांनी मला बऱ्याच वेळा कुणी कोणी सांगितलं होतं, म्हणून आज त्यांना पण बोलवलं, सगळ्याला निरोप दिलते मी, पण आज येताना दोघंच आली, पण आपण निरोप मात्र सगळ्याला दिले होते. त्याचं कारण होतं की बाबा आपण संस्था म्हणून राजकारण बाजूला ठेवू आणि एक आज काम झालंय ती तुम्हाला पण माहीत व्हावं. उद्या तुमच्याकडे कोण आला, एखादा हिता आलाच नाही, त्याला ही बी सांगू शकते कारखान्यावर दाखला घेऊन जा बाबा, तुझं रुटीन लागलंय, ही माहीत व्हावं म्हणून आपण ह्याच्या पलीकडे जाऊन विचार करतोय. आज कारखान्याचं मग सचिन पाटील साहेब म्हणले तसं आत्ताच आम्ही त्या ठिकाणी कारखान्याचा आतला राऊंड घेतला बापू, सगळे आज सात हजारानं पहिल्यांदा आपण बघितलं पूर्वी कारखाना किती चालत होता, पहिल्या दिवशी वर्षी सात हजार, परत आठ हजारावर गेलो आपण, आणि आता आपण त्याला चौदा हजाराची सगळी मशिनरी, आता तीन एफ एफ बी आठ हजाराच्या टाकल्यात, पॅन टाकलेत, मिल जुनी चालू केली, नवीन मिल चालू आहे, आर पी एम त्याचे इन्क्रूज केलेत <clears throat> नवीन सिस्टीमनुसार सगळं. आता पूर्वी आज.